आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये लोकनेते कारखान्याचा बावीसवा बॉयलर अग्निप्रदहन सोहळा आज या ठिकाणी पार पडला आहे. खरं तर माझ्या माहितीप्रमाणे आदरणीय मोरे साहेब पहिल्यांदाच कारखान्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर इथं बसलेल्या अनेकांना उत्सुकता असेल की मोरे साहेबांना इथे या ठिकाणी का बरं आमंत्रित केलं असेल, कारण ते एका बँकेचे चेअरमन आहेत. कारण अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय की एखाद्या बँकेच्या अधिकाऱ्यांना, एखाद्या बँकेच्या चेअरमनला जर आमंत्रित करायचं असेल तर त्या बँकेचं कुठे तर कर्ज काढायचं असेल किंवा कर्ज थकलेलं असेल किंवा कर्ज मागायचं असेल, हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून अलीकडच्या काळामध्ये कारखान्याचे चेअरमन असतील, कारखान्याचे त्यांचं सर्व मॅनेजमेंट असेल, ते बोलवताना आपण त्या ठिकाणी पाहायला मिळतो. परंतु आपला कारखाना ह्याला अपवाद आहे. आम्हाला यांच्याकडनं कर्ज मागायचं आहे ना, यांच्याकडून आपण कधी कर्ज घेतलंय. याचं कारण एकच आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आपण आदरणीय मोरे साहेबांना त्या ठिकाणी बघतोय. मनोरमा बँक असं अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये त्यांनी बँक चालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मी अगदी जवळून त्यांना त्या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि सहकारामध्ये कसं काम केलं पाहिजे, बँक चालवताना कसं काम केलं पाहिजे हे त्यांच्याकडून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना खूप शिकण्यासारखं आहे. आणि एखादी बँक चालवायची म्हणले म्हटलं तर, एखादी संस्था चालवायची म्हणलं तर मी बघतोय त्यांच्या स्वभावामध्ये आणि आदरणीय दादांच्या स्वभावामध्ये कुठं तर ती समानता मला त्या ठिकाणी पाहायला मिळते. बँक कशी चालवायची, संस्था कशी चालवायची, आज त्यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी बघतोय, त्यांच्याकडून शिकतोय. आणि गेल्या तीन पिढ्यांपासून म्हणजे अण्णांपासून दादांपर्यंत, दादांनंतर आज आमच्यापर्यंत जवळपास तीन पिढ्यांचं नातं आज मनोहर मोरे साहेबांच्या कुटुंबाचं आणि आमच्या लोकनेते कुटुंबाचं त्या ठिकाणी आहे. आणि वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला त्या ठिकाणी असतं. ज्या ज्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी गरज भासते त्या त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे त्या ठिकाणी मार्गदर्शन घेत असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा आम्ही मोहोळ नागरी पतसंस्था असेल, कारखाना असेल, ज्या सहकारी पतसंस्था असतील त्या आम्ही चालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आज बघता बघता बावीस वर्ष आपल्या या कारखान्याला झाले. आज आपण बावीसवा बॉयलर प्रतिपादन सोहळा आज आपण या ठिकाणी पार पडतोय. बंधूंनो, गेल्या वर्षी आपण बघितलं की आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. आपल्या कारखान्यात जवळपास तीन लाख टन त्या ठिकाणी गाळप करू शकलो. आपली इच्छा असताना सुद्धा केवळ गाळप क्षमता कमी झाल्यामुळं आणि त्या ठिकाणी साखरेला पाहिजे तसा भाव न दे, न मिळाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त भाव त्या ठिकाणी देता आला. परंतु तरी सुद्धा आपण कारखाना चालवताना जो शब्द दिला अठ्ठावीसशे रुपयाचा ते आपण पूर्ण केल्याने सगळ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये आपण त्या ठिकाणी जमा केलेले. आजची परिस्थिती वेगळी आहे. निसर्गानं अतिशय चांगली साथ सबंध महाराष्ट्राबरोबर आपल्या कार्यक्षेत्रावर, आपल्या तालुक्यावर त्या ठिकाणी दाखवलेले. जवळपास यावेळेस आपल्या कारखान्याला सोळा लाख टनाची नोंद त्या ठिकाणी आहे. सोळा लाख टनाची नोंद म्हणजे एक विश्वास, शेतकऱ्यांचा विश्वास हा लोकनेते कारखान्याकडे येताना आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणून मला खात्री आहे की यावेळेस कमीत कमी नऊ ते साडेनऊ लाख टन ऊस आपल्या या लोकनेते कारखान्या माध्यमातून त्या ठिकाणी गाळप झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. कारण बंधून, हे जे सगळं चाललंय अलीकडच्या काळामध्ये आपल्याला जर एखादी संस्था चालवायची म्हणलं तर शेतकऱ्याचा विश्वास त्या ठिकाणी निर्माण करावा लागतो. आणि आम्हाला दादांनी सांगितलेलं आहे की जे काही शक्य असेल, जे काही बसत असेल तेवढंच तुम्ही त्या ठिकाणी बोललं पाहिजे. एखाद्या कार्यक्रमाला जर गर्दी जमवायची असेल किंवा गर्दी झाली असेल तर त्या गर्दीमध्ये जर तुम्हाला टाळ्या मिळवायच्या असेल तर उगाच काय तर बोलून तुम्हाला त्या ठिकाणी चालणार नाही. जे व्यवहारात बसत असेल तेच तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बोललं पाहिजे, शेतकऱ्यांना शब्द दिला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये बघतोय आपण अनेक कारखाने महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कारखानदारी म्हणजे कुठला जिल्हा ओळखला जातो तो सोलापूर जिल्हा. परंतु आज परिस्थिती काय या जिल्ह्याची, निम्म्याहून अधिक कारखान्याने अजून त्यांचा एफ आर पी त्या ठिकाणी दिलेली नाही. म्हणजे कारखाना सुरू व्हायचा म्हणलं तर अमुक अमुक भाव डिक्लेअर करायचा, पहिला पंधरवडा द्यायचा आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे नाही. परंतु आमचं तसं नाही. आम्हाला दादांनी सांगितलेलं की जो पहिला शब्द असेल अठ्ठावीसशे रुपयाचा असेल किंवा काही तुमची असेल अमाऊंट, ती तुम्ही एकाच शब्दामध्ये सांगा आणि ती पूर्ण करायची, टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी द्यायची नाही किंवा जो दिलेला शब्द आहे तोच तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करायचा. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या वेळेस जो शब्द तुम्हाला दिलता अठ्ठावीसशे रुपयाचा, ते आज तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेले. आज बंधूंनो आपण बघतोय आज आपल्या सीना नदीची परिस्थिती काय झालेली आहे. आज आमची अपेक्षा होती ह्या वर्षी की जवळपास लोकनेते कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये जवळपास सहा लाख मेट्रिक टन ऊस उत्पाद ऊस त्या ठिकाणी उपलब्ध होता. परंतु दुर्दैवानं मोठा पाऊस त्या मराठवाड्यामध्ये झाल्यामुळं आपल्या सीना नदीचा जो ऊस होता त्या ठिकाणी वाहून गेला बऱ्यापैकी. त्याचा फटका या ठिकाणी आम्हाला बसतो का काय अशी भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी वाहून गेलेला आहे. परंतु मला त्या शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला धीर देण्याचं कुठे तर आम्ही हातभार लावल्याशिवाय जाणार नाही. ज्यांचा ज्यांचा ऊस त्या ठिकाणी वाहून गेलेला असेल प्राधान्यानं त्यांचा ऊस अगोदर कारखान्याला आणल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.